नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. अजित पवारांना सर्वात मोठा धक्का. शरद पवारांनी थेट बालेकिल्लाच फोडला. 20 ते 25 मोठे नेते शरद पवार गटात. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे अध्यक्ष अजित गव्हाणे यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिल्यानंतर आज हे पदाधिकारी पुण्यात शरद पवार यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करणार आहेत. मोदी बागेत हा प्रवेश पार पडेल. माजी आमदार विलास लांडे हे देखील आज शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला यामुळे मोठा धक्का बसलेला आहे. राष्ट्रवादी शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांच्याबरोबरच राहुल भोसले, यश साने आणि इतर 25 जण आज प्रवेश करणार असल्याचं सांगितलं जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे पिंपरी चिंचवडचे शहराध्यक्ष तुषार कामठे यांनी या संदर्भात बोलताना पिंपरी चिंचवड शहर पवारांना मानणारे मोठ्या संख्येने आहेत. 20 नगरसेवक आज शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत, त्यांनी असं सांगितलं. नाराजीचं कारण नाही, पण अजित पवार यांच्यावर राज्यातच नाराजी आहे, त्यामुळे अनेक जण लवकरच शरद पवार गटात प्रवेश करतील. ये तो सिर्फ झाकी है, पिक्चर अभी बाकी है, असं सूचक विधान कामठे यांनी केलं आहे. तसेच पिंपरी चिंचवडमधील भाजपचे 10 नगरसेवक हे देखील आमच्या संपर्कात आहेत, असा दावा कामठेंनी केला आहे. शरद पवारांना मानणारा पिंपरी चिंचवडचा वर्ग मोठा आहे. काही कारणास्तव ते तिकडे गेले होते. शहराध्यक्ष नात्याने मी सर्वांचा सन्मान करत आहेत, असं देखील कामठे म्हणाले. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.